तर आज मी तुम्हाला एक साधा पण खूप मेहनतीचा दिवस दाखवणार आहे. हेल्दी पालक पनीर पराठापासून ते घरातल्या बागेची साफसफाईपर्यंत. चला तर मग आपण सुरुवात करूया, जास्त वेळ वाया न घालवता व्हिडिओला. तर आज मी बनवणार आहे Palak Paneer Paratha. तर बघा, सगळ्यात आधी काय केलं आहे मी, पालक असा मस्त ब्लॉन्च करून घ्यायचा गरम पाण्यात आणि लगेच मग त्याला गार पाण्यात काढायचा. म्हणजे कसं त्याचा कलर वगैरे तसंच राहतो. नाही तर मग काय होतं ना, गरम गरम पाण्यातून तुम्ही साईडला काढून ठेवला आणि थंड पाण्यात नाही टाकला ना, मग त्याचा कलर थोडासा वेगळा येतो. म्हणून त्यामुळे ही ट्रिक लक्षात ठेवायची. आणि हा पराठा मी पण पहिल्यांदाच बनवते, पण खूप छान टेस्टी आणि एकदम हेल्दी पराठा आहे हा. एकदा नक्की तुम्ही ट्राय करा. आणि माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करत चला. तर बघा, आता मी गार पाण्यातून ना डायरेक्ट मिक्सरच्या जारमध्ये टाकते पालक. आणि ही पूर्ण एक जुडी पालक आहे, कारण बघा पूर्ण पालक घेतल्यानंतरच एवढीशी होते ती ब्लॉन्च केल्यानंतर. मग काय घ्यायच्यात, 2 हिरव्या मिरच्या घ्यायच्या, त्यात थोडंसं लसूण, आलं, कोथिंबीर, तुम्हाला जे काही तुम्हाला आवडत असेल ते घ्यायचं आणि हे मिक्सरमध्ये छान असं याची पेस्ट बनवून घ्यायची. आता पेस्ट बनवत असतानाच बघा मध्ये मध्ये अशी कामं हे होतात. पेस्ट बनवत असतानाच काय झालं, सगळं ते उडत होतं, कारण थोडासा गरमच होता ना पालक, त्यामुळे. कारण सध्या उशीर झाला होता, घाई होती मला, त्यामुळे मग मी थोडंसं लगेच थंड पाण्यातून काढला आणि मिक्सरच्या भांड्यात लावला, पण तो सगळं उडायला लागला. त्यामुळे मी परत आता ज्युसरच्या भांड्यात टाकला आहे. तर बघा, गव्हाचं पीठ घेतलं आहे मी, त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि छान ही प्युरी टाकून घ्यायची आपल्याला आणि मस्त असं मळून घ्यायचं आहे. आणि मळून घेतल्यानंतर आहे ना त्याला थोडंसं 10 मिनटं तरी रेस्ट द्यायचा, म्हणजे कसं.
खाऊन तर बघ कसं झाला, सांग मला मग. पराठे लवर. आवडला? खरंच पहिल्यांदा ट्राय केला पण छान झाला ना?
Thank you. एक नंबर पराठे लवर आहे का आमच्या घरामध्ये, सगळ्या प्रकारचे पराठे आवडतात त्याला. चला, आता पोटोबा झाला, आता थोडंसं गोड गोड बोलून याच्याकडून मी आज गार्डनिंगचं काम करून घेतलं आहे, कारण खूप दिवसापासून हे काम पेंडिंग होतं. कारण ना मला सगळ्या झाडांची कटिंग करायची होती आणि जास्वंदाच्या झाडांवरती ना खूप सारी बुरशी आली होती. त्या
बघा, बघू शकता तुम्ही, एवढे छान झाडं झाली होती, पण हे बघा, इतकी फुलं आली होती, एवढ्या कळ्या आल्या त्या जास्वंदाला, पण काहीच उपयोग नाही, सगळीकडे बुरशी लागली. मी आता लक्षच दिलं नाही ना कधीपासून झाडांकडे, म्हणून ही अवस्था झाली. म्हणून आपल्या झाडांना पण मायेची, प्रेमाची ऊब हवी असते. जसं आपण आपल्या मुलांना करतो ना मायेची, प्रेमेची जाणीव, तसंच या झाडांशी पण आपण संवाद साधला ना की ते व्यवस्थित होतात, नाही तर बघा यांची अवस्था अशी होते.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वस्थ राहा, मस्त राहा आणि आरोग्याची काळजी घ्या. Take care, bye bye.